नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आज हसूर दुमालाची चौथी माळ आणि आजचा दिवस खास आहे आई अंबाबाईसाठी. आज रंग पिवळा, तो महिलांचा सुळसुळाट गाभाऱ्यात सगळ्या बाया पिवळ्या रंगाच्या साड्या नेसून देवीच्या दर्शनासाठी आल्या. आज नवदुर्गेचं स्वरूपच वेगळं होतं की राव. जिच्या कृपेने घरात सुख, आरोग्य आणि धनधान्य वाढतं, त्या देवीचं दर्शन घेण्यासाठी सगळी आई अंबाबाईच्या देवळामध्ये आली. चौथ्या माळेला अंबाबाईच्या दरबारात रंग, भक्ती आणि महिलांचा उत्साह भारीच दिसतो की राव. आज खास करून देवीला साडी आमच्या मित्राकडून दिली. मग देवीला सजवले कसं बघा की. हसूरमधल्या गुरुवांचे खरोखर आभार मानले पाहिजे. ह्या देवीला देखील रूप त्यांच्याकडूनच येतं की राव.
कृताम्नायगानं खगादेशयानं विमुक्तेर्निदानं हरारातिमानं स्वभक्तानुकूलं जगद्वृक्षमूलं निरस्तार्तशूलं भजे.